ए!
चालू नाही ना कुठलं केलंयस बंद.
ए! नाच नाच नाच. अरे क्या ढवारा स्पेशल यावंच लागतंय.
बघा कसा आहे बोकड.
आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती आज नव्याने पुन्हा एकदा तुमचं सगळं सर्वांचं स्वागत करतोय. आणि कोकणामध्ये गणपती विराजमान झालेत आणि आजचा जो दिवस आहे तो सहावा दिवस आहे, कारण उद्या गणपती विसर्जन होणार आहेत. आणि आज थोडा वेळ भेटला आणि खूप वर्षानंतर बोलला तरी चालेल आपण पोहायला आलोय, पण नदीवरती नाही, आपल्याच मित्राचं एक रेस्टॉरंट आहे मयेकर फार्म म्हणून, त्याच्या इथे आपला नवीन स्विमिंग पूल झाला आहे. तर आपली वाडीतली मित्रमंडळी आणि आमच्या भावंडच आम्ही आलो सगळी पोहायला. तर नक्की हा व्हिडिओ आपल्या शेवटपर्यंत बघा, याच्यामध्ये काय धमाल मस्ती असते ना ती मित्रांनो आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि तिकडे तर सुरू झालेलं आहे, मी जेवण वगैरे आत्ता आलोय. आजूबाजूचा परिसर आणि हा आपला मयेकर दादाचा फार्म आहे आणि सोबत आम्ही ब्लूटूथ पण आणलाय आणि फुल एन्जॉय होणार आहे. यश आहे, प्रवीण आहे, प्रणीत आहे मुंबईकरी खास, बारका भाऊ आहे प्रतीक, स्वयं आहे आणि मी आहे स्वतः आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलचा मालक आणि कोकण जलचा मालक. आणि हा जो स्विमिंग पूल बघताय ना याच्यामध्ये आज आपण डुबक्या मारणार आहे, बेडूक उड्या सगळं काही होणार आहे. आणि इकडे ना पाणीच पाणी. चला मंडळी सुरुवात. चला मित्रांनो आहे ना आपला यश पण उड्या मारतोय, छोटा मुलगा आहे म्हटल्यानंतर या छोट्या भागामध्ये त्याला पोहायला मिळतोय आणि मोठ्यांसाठी आहे ना तिकडे पण आहे. तर चला आपण जाऊया. आणि तिकडे पण बेडूकुड्या चालल्या आहेत, बेडूकुड्या नाही, उंच उडी, पाण्यातली उंच उडी. ही मजा मस्ती आपल्या इथे होणार आहे आणि खरंच भारी झालंय. उडी मारण्याच्या करता ट्राय करतोय पण वजन झेपत नाही त्यांना. चला ये जातोय. समोर आपला गणपतीचा सॉन्ग लागलाय जो कोक जो कोकणातून आहे, कोकणातला सॉन्ग आहे आपल्या शाहिरांनी बोललेला. आणि इकडे मजा खाली बचेल गालासारखा जाऊ दे.
कळी झुंद हरली जास्वंदी कळी झुंद मोहरली, सारी सृष्टी गणा स्वागताला उतरली, सृष्टी गणा स्वागताला उतरली. तिकडे काय करतोय? त्याच्या उवा झाल्या वाटतं प्रणितच्या, डोका चावायला लागलाय.
चालत नाही.
सृष्टी गणा
ए,
ए,
चालून नाही ना कुठला केलायस बंद.
ए, नाच नाच नाच. या तो डोकरूला घ्या वर या. अरे सुलतान झालाय पाटलं.
वन टू थ्री
आधार आला माझं.
king.
ए बेडूगुडी एक जास्तीत जास्त पाण्यामध्ये कोण राहतो ही शर्यत लागते आता.
One one two three बोल.
होय, वन टू थ्री स्टार्ट. ये क्या है भाई प्रणीत?
ए, मी जिंकलोय हा मगा नंतरही गेलेला आहे.
हे बघ.
मला हे ना, हा नंतर ना शेवटी
नाही
अरे यश ये पाण्यात जाशील भेल्या, खोल आहे तिथं.
जिंकलोय मी.
परत आता परत मला व्यवस्थित सेटअप बसवला नव्हता ना.
वरचा मडका दिसतोय करंदा.
आता घ्या आता.
हे घे चल, मला पण येऊ दे.
हा
ये ना अरे.
स्वयं जे नारळ सोलला नाही जो आताच.
एवढ्या वर्ष होतच नाही गेला.
अरे तो यश पण तसाच आहे. जा खाली.
अर्धा वर आहे हा.
हो वर आहे.
अर्धा वर आहे.
गाडी याला घ्या.
थांब, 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 थांब.
चेक करोड ए चेक करोड चांडलं त्याच्यात.
कसं काय हाय? सगळे बोले चिल्लर आहे.
चिल्लर वली झाली, नोट पण वली झाली.
नोट आहे नोट.
इकडं दे.
ते जास्त
आणि आमचा यश बघा तिकडं डबक्या. ते काय काय जो प्रयोग दाखवतील हे बघा.
आधी
तो बघ यश बघ, यश दाखव यश.
पहिले हाय तशी.
आणि हे काय पोरी करायची स्टाईल असते ही बघा इकडं.
जाडिया
पप्पानू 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 पप्पानू
ए जाडियाला घ्या जाडिया.
पप्पा नू पप्पा नू.
सोबत सोबत काय झालं नाही बरोबर. ए भिक्षो चल.
अरे तो नाला चोरून आलाय शाप, तो पाटणा मिळालाच राहत.
तिच्या मुतला
पाणी गरम गेला नाही,
आपल्याला काय कर सोया मुतला
मेरा पाणी गरम गेला नाही मेरा डोकरून.
केले पाणी गरम आणि त्यात पोले काय कोकण
अबे लाडू वाट काय तो विराज आपण ह्याच्यात गेलेला होता, वज्राच्या डबात गेलेला होता आणि तो विराज जो लाडू सारखा वर आला.
नाश झाला होता.
अरे लय अजून पोट दुखला. चला मरू दे, पोहूया.
हॅलो
कॉपी करायची नाही.
असं दाखवायला लागतं. पन्नास किलोचा बोकड आज वार मंगळवार यायला लागतंय.
लागतंय ऐंशी किलोचा बोकड,
बोकड आहे गावरा यावं लागतंय.
काला बोकड, काला बोकड. नारळ जो सोलून आलाय जो पाटणं. अरे तिथल्या तिथंच आई
तिकडे जातो ना पाणी पोहता माहिती आहे मला. पुराच्या पाण्यात पोहता होत्या
मी आले होते
पानगल्लीतल्या त्या घाटाला.
हा जो अंगावर उडवून घेतोय.
कसा आहे बोकड, आकाशी कलरची चड्डीवाला कसा आहे बोकड यावंच लागतंय.
काय दणका काय दणका
गावरान गावरान.
आज वार मंगळवार कसा आहे बोकड.
धावारा म्हणतोय.
यश पूर्ण पैसा वसूल करणार आहे तो बघ.
अरे पवार
उद्या पूजा करायला उठायचा आहे तो प्रवीण नाही उठणार आहे. यश पोट आले तो वरती.
जाडिया आहे, जाडियाला घ्या रे.
ए उचल उचल पाय पाय तुम्हाला
ए, उचल, ए, उचल. ए, ए, बोकड बघत नाही. ए, या, या.
अरे क्या
अरे उचलत नाही का? घे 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 बाबू पकड.
टाक खाली, तू खाली बसून टाक.
हा?
खाली तू खाली जाताना जरा खाली, तू खाली बस. हा.
हे नको, हे खाली जाताल.
नाही उचलत.
पाण्यावरती लाडू कसा तरंगतो तसा वाटतोय चेहरे.
बरं आहे का काय आहे? नुसता मार. हा. हा बघ. हा मग
ढवारा स्पेशल यावंच लागतंय.
बघा कसा आहे बोकड, कसा आहे बोकड. अरे आला आला. हलत नाही. दोघांनी दोघांनी घेऊया. याला आपल्याला बुडवायचं पाण्यावर पडलं तर.
ए पाय नको टाकू.
ढवारा बोकड मी याला.
तीन एक दोन पाठी ना. मला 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 घ्या.
अरे गेला खाली.
नाही, चला श्रेयम ये.
बरं तू बोलू.
हा जाय. हा मग ढेंगार घे. हा
उभा राहा, उभा राहा, ये
बसू नको, उभा राहा.
उभा राहा, उभा राहा ह्याच्यावर आधी उभा राहा तिकडं.
उभा राहा.
हा, राहा उभा.
काकाच घेतोय खांद्यावर.
अरे तुला शिकायचं इथं इथं राहा उभा.
आनंद,
चढायला
परमानंद.
उभा राहायचा, हात देतो मी.
चढायला शिकेल.
हा, हा. पाहिलंस काय? हा.
हा, हात सोडून जा.
हलू नको, हलू नको तुला. मी तिथपर्यंत पार करणार. अरे राहा राहा.
हे नाही धरत नाही.
काय नाही. ये.
ए नाही काय होणार?
अरे ये ये.
अरे अरे हाय नाही होय, बरं आहे.
अरे ये. अरे ये.
अरे ये ये हात सोड.
अरे खाली गेला.
अरे ये. अरे ये. मग असा खाली
लाईट लाव.
हे कृष्णाला कसा त्याच्या वडिलांनी केली पाण्यातून नदीतून पार केली त्याचा विषय.
टाकतो तुला.
फक्त टोपली पाहिजे, हा खांद्यावरून झालाय.
अरे बुडलं.
काय कोण बोलतो काका?
वजन काका.
ए रे.
अरे उतर, अरे उतर.
हे हे होडी बुडाली, गणपतीचं नाव घे.
अरे टेकतील तुझ्या बाहेर. अरे
ये. आणि पाऊस आलेला आहे मस्तपैकी. माझी व्हिडिओच करायला कोण नाही तर <clears throat> दोन सूर मारून आलोय.
जोरात हा, हा.
आता मोबाईल व्हिडिओ बंद करून मी पण आतमध्ये जातोय.
जाऊ दे.
ये ये.
नाही.
वगैरे आपली झालेली आहे पोहून वगैरे आणि आता आपण घरच्या दिशेने चाललोय आणि जरा हिसाब किसाब करतोय. तर खूप मजा आली. खरं तर माझा व्हिडिओ तर झालाच नाही. हां जीपे मानव जरा सुकलोय मस्तपैकी, पण खाली पॅन्टी ओलेच आहेत.
पन्नास दे.
पॅन्टी तर सगळ्या ओल्याच आहेत आणि वरती सुकलोय. आणि आता आपण आहे ना घरच्या दिशेने जातोय. तर बघूया अशाच व्हिडिओमध्ये बनून राहा मित्रांनो. आता स्टॉप करूया. संध्याकाळी आता आरतीला जायचं आहे. चला मित्रांनो, बाय.